हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण खूपच सुंदर आणि नवीन असं लटकन बनवायला शिकणार आहोत. तर इथं बघा मी 5-5 इंचाचे 2 स्क्वेअर घेतलेले आहेत, एक अस्तरचा आणि एक फॅब्रिकचा. आता या प्रकारे त्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चारी कोपरे, त्यानंतर चारी बाजू आपल्याला पेननी सरळ रेषा आखून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या सर्व पाकळ्या ह्या समान आकाराच्या होतील, कोणतीही एक मोठी किंवा लहान अशी होणार नाही. यासाठी बघा अशा पद्धतीनं. आणि आता जसे आपण आकार लाईन ड्रॉ केलेली आहेत त्याप्रमाणे मी सर्व भाग फोल्ड करून घेते. अशा प्रकारे चौकोनीला आपल्याला व्यवस्थित घडी घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर 2 घड्या घालून झाल्यानंतर आपल्याला पाकळीसारखा आकार काढायचा आहे बघा. आणि तो पाकळीचा आकार आपल्याला कात्रीने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला हा राऊंड तयार करायचा आहे बघा, व्यवस्थित राऊंड असा शेप आला पाहिजे. आणि हा राऊंड आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आणखी एक घडी घालून त्या घडीच्या दोन्ही बाजूला पाऊण पाऊण इंच इतकं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. आणि ते मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला त्याला त्रिकोणी असा आकार देऊन तो कट करून घ्यायचा आहे. म्हणजे ही आपली एक पाकळी तयार होईल, घडीमध्ये एक पाकळी तयार होईल बघा. आणि घडी उघडल्यानंतर आपल्या अशा 8 पाकळ्यांचं एक फूल तयार होईल, बघू शकता अशा पद्धतीनं. तर आता आपल्याला हे अस्तरचं कापड आपल्या फॅब्रिकवरती म्हणजे मेन कापडावरती ठेवायचं आहे आणि त्याचप्रमाणे हे फूल आपल्याला शिवून घ्यायचं आहे बघा. एकदम व्यवस्थित सगळीकडे समान अंतर ठेवून आपल्याला टिप करून घ्यायची आहे. सगळे हे जी चांदणी आहे त्याचे सगळे कोपरे एकदम व्यवस्थित आले पाहिजेत. आतलाही कोपरा आणि बाहेरची जी टोकं आहेत चांदण्यांची 8 टोकं तीही एकदम ॲक्युरेट अशी आली पाहिजेत बघा. समान अंतरावर आपल्याला टिप करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं.
खूपच सुंदर आणि ट्रेंडी असं लटकन आहे हे. लेहंग्यासाठी किंवा ब्रायडल ब्लाऊजसाठीही आपण हे लटकन वापरू शकतो. लहान मुलींच्या घागऱ्यासाठी, लहान मुलींच्या ब्लाऊजसाठी आणि एकदम हेवी वर्कच्या ज्या साड्या असतात त्यावरती पण आपल्याला हे लटकन वापरता येतं. तर बघा अशा पद्धतीने हे फूल आपलं व्यवस्थित शिवून झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचे तर एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते कट करून काढायचं आहे बघा अशा पद्धतीनं. अशा पद्धतीने सगळं एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आहे आणि आपलं हे चांदणी ही आपली कापडाची तयार होणार आहे. तर आता त्यानंतर आपल्याला सगळीकडे लहान लहान कट देऊन घ्यायचे आहेत बघा, कारण जेव्हा आपण हे आतला भाग सुलट करून घेतो त्यावेळेस हे सगळे आकार आपले पाकळीचे जे आकार आहेत ते व्यवस्थित बाहेर कोणे आले पाहिजेत यासाठी. तर आता मध्ये मी अस्तरच्या कापडाला एक मोठा कट करून घेत आहे बघा. तर त्यामधून आपल्याला सगळं कापड बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजेच चांदणी ही सुलटी करून घ्यायची आहे बघा. आणि जे चांदणीचे कोणे आहेत ते बाहेर येण्यासाठी आपल्याला पेन किंवा एखादा टोकदार वस्तूने एखाद्या आपल्याला ती टोकं बाहेर काढायची आहेत बघा. अशा पद्धतीनं सगळी टोकं आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहेत. तर इथं बघा मी सगळी टोकं बाहेर काढून घेतलेली आहे. तर आता अशा तऱ्हेने आपली चांदणी तयार झालेली आहे बघा. सगळ्या पाकळ्या ह्या एकसारख्या आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. तर आता आपल्याला काय करायचं आहे तर मधोमध आपल्याला एक छोटासा एकदम छोटंसं होल करायचं आहे बघा, की ज्यातून आपल्याला आपलं नॉट्स किंवा दोरी जी आहे ती आपल्याला त्यामध्ये ओवून घेता येईल. तर अशा पद्धतीनं दोरी ओवून घ्यायची आहे. आणि मी एकदम छोटीशी न ठेवता जराशी पुढं एक्स्ट्राची दोरी ठेवलेली आहे, कारण त्याच्या पुढं मी आणखी एक लटकन छोटंसं जॉईंट करणार आहे बघा यासाठी. तर अशा पद्धतीनं सगळ्या पाकळ्या तयार करण्यासाठी अशा पद्धतीनं टीप ही मारून घ्यायची आहे आणि न चुकता दोरी ही मधोमध ठेवायची आहे, एका कडेला साईडला जाणार नाही किंवा तिरकी बसणार नाही याची काळजी घ्यायची आहे बघा. तर बघू शकता किंचितसा तिरका असा हा टक द्यायचा आहे किंवा शिवण ही तिरकी करायची आहे, त्यामुळे आपल्या तिरकस असा पाकळ्या तयार होऊन छानसं फूल तयार होईल. पाकळीच्या बाजूला एक्स्ट्राचं कापड ठेवून मधोमध आलं शिवण की एकदम कमी आकार शिवणात धरायचा आहे. अशा पद्धतीनं किंचितसा आकार आपल्याला तिरका ठेवायचा आहे बघा शिवण करताना.
तर उलटी मी पाकळी करून घेतलेली आहे बघा. सगळे शिवण माझे करून झाले, सगळ्या 4 टिपा करून झालेले आहेत. आणि आता अशा पद्धतीनं आपलं हे फूल तयार झालेलं आहे. किती सुंदर एकसारखा आकार असा आलेला आहे पाकळ्यांचा, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला करायचं आहे सेंटरचं लटकन त्याचं. तर मध्येही आपण एक लटकन लावणार आहोत या पाकळीच्या. तर अशा पद्धतीनं एकदम सिंपल आपण लटकन जे करतो ब्लाऊजला नेहमी त्याच पद्धतीनं मी हे लटकन छोटंसं तयार करून घेत आहे बघा. पाकळीचा आकार आपल्या फुलाच्या मधोमध बरोबर सूट होईल इतका घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं तिरका आकार देऊन मी त्याला टीप घेऊन त्यावर छोटे छोटे कट देऊन घेतलेले आहेत. आणि आपले हे लटकन आता मी मधोमध जी आपण एक्स्ट्राची जी दोरी सोडली होती त्याला मी अटॅच करून घेत आहे. तर अशा पद्धतीनं नेहमी आपण जे लटकन तयार करतो त्याच पद्धतीनं हे लटकन तयार केलेलं आहे बघा मी. तर आता ते सुलटं करून घ्यायचं आहे आणि फुलही सुलटं करून मी घेतलेलं आहे बघा. तर किती सुंदर असं हे लटकन तयार झालेलं आहे. जेव्हा आपल्याकडे दोन कॉन्ट्रास्ट कलरमध्ये जेव्हा पीस आणि साडी असे येतात त्यावेळेस असं लटकन आपण बनवू शकतो. खूपच सुंदर असं दिसतं बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.